shivmahapuran_katha वाचक pandit_pradip_mishra यांची भेट घेऊन आमदार ram_bhadane यांनी घेतले आशीर्वाद. वाडीभोकर रोडवरील प्रस्तावित मद्य व्यवसायाविरोधात नागरिकांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. देवभाने येथे वक्तृत्व स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात लोकजागर समतेचा शाहिरी जलसा सादर. आणि ब्लड फॉर बाबासाहेब अभियानाअंतर्गत करुणा संस्थेतर्फे 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी धुळ्यात महारक्तदान शिबिराचं आयोजन. dhule ग्रामीण मतदारसंघाचे नवनिर्वाचित युवा आमदार राघवेंद्र उर्फ ram_bhadane यांनी शिवमहापुराण कथाकार pandit_pradip_mishra यांचेही आशीर्वाद घेत त्यांचा सत्कार केला. पंडित मिश्रा यांचा शिरपूर येथे मांडळ शिवारात शिवमहापुराण कथेचा कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमस्थळी जात आमदार ram_bhadane यांनी pandit_pradip_mishra यांची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतले. तसेच त्यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी पंडित मिश्रांनीही आमदार ram_bhadane यांचा पुष्पहार घालून सत्कार करीत भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी pandit_pradip_mishra यांनी dhule येथे झालेल्या शिवमहापुराण कथेवेळी आमदार ram_bhadane यांनी भाविकांना येण्याजाण्याच्या सोयीसाठी 700 ते 800 वाहनांची सोय केली होती, त्याचीही आठवण करून देत त्यांच्या या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. आमदार ram_bhadane यांच्यासोबत भाजपाचे तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती सखाराम पाटील, माजी उपसभापती विद्याधर पाटील, दिनेश पाटील आदी उपस्थित होते. आमदार ram_bhadane यांनी विधानसभा निवडणुकीत यश मिळविल्यानंतर dhule शहराचे माजी आमदार तथा dhule नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष राजवर्धन कदमबांडे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतले. आमदार ram_bhadane यांनी dhule मतदारसंघात 66 हजारांवर मताधिक्य घेत यश मिळविलं आहे. त्यांच्या या विजयात मतदारसंघातील सर्वच मतदारांसह भाजपाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, गावागावातील कार्यकर्त्यांचा वाटा आहे. या पार्श्वभूमीवर आमदार भदाणे हे ज्येष्ठ नेते आणि पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेत त्यांचे आशीर्वाद घेत आहेत. त्यांनी शहराचे माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेत शाल आणि पुष्पगुच्छ देत सत्कार केला. दरम्यान आमदार ram_bhadane यांचा सोनगीर येथील अहिल्यानगरमधील ठेलारी बांधवांतर्फे घोंगडी आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपच्या ओबीसी आघाडीचे जिल्हाध्यक्ष RK माळी, सोनगीरचे उपसरपंच लखन ठेलारी, गोविंदा ठेलारी, काळूआप्पा ठेलारी, नाटू ठेलारी, शिवा ठोंबरे, सुखलाल ठेलारी, कैलास ठेलारी, आबा ठेलारी यांच्यासह सोनगीर येथील ठेलारी समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील देवपूर भागात वाडी भोकर रोड परिसरातील श्रीरामनगर येथे मद्य विक्री व्यवसाय सुरू करण्यात येणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर श्रीरामनगर मधुबन कॉलनी येथील महिला आणि रहिवाशी नागरिकांनी श्रीराम सर्वांगीण विकास संस्था, श्रीराम मंदिर व हनुमान मंदिर यांच्यातर्फे प्रस्तावित मद्यविक्री व्यवसायास तीव्र विरोध करीत नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करून प्रशासनाला निवेदन सादर केलं. निवेदनात म्हटलं आहे की श्रीरामनगर भागात मद्यविक्री व्यवसाय सुरू होणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली आहे. ज्या ठिकाणी व्यवसाय सुरू होणार आहे त्या ठिकाणाला लागूनच श्रीराम मंदिर आणि श्री हनुमान मंदिर असून ही दोघेही मंदिरे नोंदणीकृत आहेत. तसेच परिसरातच दंडेवाले बाबा यांचा नोंदणीकृत दर्गा आहे. येथूनच हाकेच्या अंतरावर नर्सरी ते ज्युनियर आणि सिनियर कॉलेज तसेच पोदार इंटरनॅशनल स्कूल आहे. याच परिसरात मुलींचं वसतिगृह आणि अभ्यासिका आहे. त्या ठिकाणी सुमारे 200 ते 300 मुलींचं वास्तव्य आहे. हा परिसर पूर्णपणे सुशिक्षित कुटुंबांचा रहिवाशी भाग आहे. याच परिसरात नामवंत हॉस्पिटल्स देखील आहेत. तसेच शैक्षणिक क्लासेसमुळे हा परिसर नेहमी विद्यार्थ्यांच्या वर्दळीने गजबजलेला असतो. या सर्व बाबी लक्षात घेऊन मंदिरांचं धार्मिक पावित्र्य, भाविकांची श्रद्धा आणि आस्था, सामाजिक आणि शैक्षणिक परिस्थिती यांचा विचार करून प्रस्तावित मद्यविक्री व्यवसायाला या ठिकाणी परवानगी देण्यात येऊ नये अशी तीव्र हरकत घेत नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून प्रशासनाला निवेदन सादर केलं. निवेदनावर माजी महापौर प्रतिभा चौधरी, शिवाजीराव चौधरी, संजीव बडगुजर, SM Jadhav, Anil Joshi, Vikrant Patil, Abhilekh Patil, Swati Mudavatkar, Ashwini Mahadkar, Nilima Vispute इत्यादी नागरिकांच्या सह्या आहेत.
सगळे श्रीरामनगरमधील रहिवासी, प्रभाग क्रमांक 4 आणि 5 मधील असलेले सगळे बंधू आणि भगिनी आज येथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो. आमच्या श्रीरामनगरमध्ये जे प्रभू रामाचं पुरातन मंदिर आहे, त्या मंदिराचं जीर्णोद्धार आता मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. तसेच महादेवाचं व मारुतीरायाचं देखील मंदिर आहे. अशा परिसरामध्ये डॉक्टरांचे हॉस्पिटल आहे, शाळा आहे, पोद्दार तिथे शाळा देखील आहे. अशा परिसरामध्ये त्या श्रीरामनगरमधील सर्व लोकांचं सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी जे तिथे दारूचं दुकान येणार आहे, ते दारूचं दुकानाची परवानगी रद्द करण्यात यावी, त्यांना NOC देण्यात येऊ नये, याच्यासाठी आम्ही एक्साईज ऑफिसला देखील निवेदन दिलेलं आहे आणि आज कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे.
आमचे आपले dhule शहराचे लाडके आमदार अरुणभाई अग्रवाल यांच्याशी देखील तशी चर्चा झालेली आहे आणि त्यांनी सांगितलं की रीतसर तुम्ही आधी कलेक्टर साहेबांना निवेदन द्या. साहेबांना देखील आम्ही निवेदन दिलं. साहेबांनी देखील सांगितलं की त्या भागातील सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी आम्ही शासनाचा महसूल बुडाला तरी चालेल, परंतु त्या भागामध्ये दारू दुकानाला परवानगी देणार नाही असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही कलेक्टर साहेबांचे देखील मनापासून आभार मानतो. आणि
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
लोकजागर समतेचा वतीनं दिनांक 30 नोव्हेंबर 2024 शनिवार रोजी 26 नोव्हेंबर संविधान दिन आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले स्मृती दिन या दोन्ही दिनविशेषांचं संयुक्त औचित्य साधून वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन पंचशील मित्रमंडळ देवभाने येथे करण्यात आलं होतं. या स्पर्धेला लहान बालके तसेच तरुण तरुणींनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आपला सहभाग नोंदविला. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ 1 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता संपन्न झाला. बक्षीस समारंभ झाल्यानंतर लोकजागर समतेचा क्रांतिकारी गीतांचा शाहिरी जलसा सादर करण्यात आला. या शाहिरी जलसा कार्यक्रमाला उत्तम असा प्रतिसाद लाभला. यावेळी किरणकुमार झालटे, अमृत वाघ, हरीश वाघ, नवल ठाकरे, प्रकाश पाटील, कॉम्रेड भाविका झालटे, कॉम्रेड रवीना झालटे, कॉम्रेड साधना झालटे आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांभाळी ते चुलनी मुलं, युगायुगाची गुलामी चाल सांभाळी ते चुलनी मुलं, दास्याचा दास्याचा तुरुंग फोडीते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते. कायानु बायानु कोण्या म्हणून बंधन घातलंय पोथी लिहून, बायांची अक्कल म्हणे गहाण, पुरुषी धाकात सदा राहान. स्मृतीची स्मृतीची होडी मी करीते, मन स्मृतीची होडी मी करीते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ब्लड फॉर बाबासाहेब महाअभियानाअंतर्गत करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुपतर्फे दिनांक 6 डिसेंबर रोजी महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे शिबिर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मध्यवर्ती पूर्णाकृती पुतळा बस स्थानकाजवळ dhule येथे होणार आहे. शिबिराचं उद्घाटन सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर के. ए. सैंदाने यांच्या हस्ते होणार आहे. dhule जिल्हा समस्त आंबेडकरवादी समाज दरवर्षी या महारक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होत असतो. यावर्षी देखील डोनेट ब्लड सेव्ह लाईफ, रक्तदान जीवनदान असं आवाहन करून करुणा सोशल ब्लड डोनर ग्रुपचे अध्यक्ष तथा महारक्तदान शिबिराचे मुख्य आयोजक डॉक्टर शरद हरी भामरे यांनी केलं आहे. अधिक माहितीसाठी 7798565625 या क्रमांकावर संपर्क साधावा असं कळविण्यात आलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.